कांजिण्या एक व्हायरल इन्फेक्शन असतं आणि कांजिण्याचं तसं काही एज नाही आहे. जनरली स्कूल एजमध्येच ते येऊन जातं. तर कांजिण्यांमध्ये तुम्ही बघितलं की जनरली अंगावर बारीक बारीक लालसर पुटकुळ्या येतात, त्यामध्ये कधी कधी फर्स्ट फॉर्मेशन होत असतं. आणि गोवर कांजिण्यानंतर कधी कधी काय होतं की आपल्या शरीरात ती उष्णता मुरून जाते आणि नंतर म्हणजे पुढच्या काळामध्ये कधी कधी त्यातून त्रास होऊ शकतो. त्यामुळे तेव्हा जर योग्य ट्रीटमेंट नाही घेतली गेली तर कधी कधी त्याचा परिणाम कालांतराने दिसून येतो. म्हणजे ह्या व्यक्तींमध्ये ओव्हरऑलच शरीर उष्मा वाढलेला दिसून येतो किंवा उष्णतेच्या तक्रारी त्या मुलांमध्ये वाढलेल्या दिसून येतात. चेहऱ्यावर पिंपल्स येणे किंवा वारंवार गळू येणे, बॉईल्स येणे यासारख्या तक्रारी वाढलेल्या असतात. काही वेळेस गोवर कांजिण्यांची उष्णता शरीरात राहिल्यामुळे या मुलींमध्ये त्यांच्या पिरियड्सवर परिणाम झालेला दिसून येतो, त्यांच्या ओव्हरऑल हॉर्मोनल सिस्टीमवर त्याचा परिणाम झालेला दिसून येतो. त्या दृष्टीने त्याला ट्रीट करणं हे अतिशय गरजेचं असतं. आयुर्वेदामधील परिपाठादी काढा हा अतिशय उपयोगी पडणार आहे. जर तुमच्या लहान घरातल्या लहान मुलांना कधीही कांजिण्या जर झाल्या स्पेशली तर परिपाठादी काढा तुम्ही त्यांना नक्की द्या, त्यांनी नक्की मदत होऊ शकेल. कांजिण्यांचे डाग राहतात म्हणून बऱ्याचदा पालक येतात, तर त्यासाठी अनंतमूळ चूर्ण पाण्यात कालवून त्याचा जर लेप लावला तर ते सुद्धा फार उपयोगी पडतं. आणि ओव्हरऑलच तुम्ही वैद्यांकडे जाऊन त्याच्या बाबतीमध्ये काही आयुर्वेदिक उपचारांचा सल्ला घ्या, तर त्याने काय होईल की कांजिण्यांचा त्रास लहान मुलांना होणार नाही, तो तापही पटकन मुरून जाईल आणि त्यानंतर म्हणजे कालांतराने जे काही कांजिण्याची उष्णता शरीरात राहिल्यामुळे जे त्रास होऊ शकतात, पुढे जाऊन काही आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात, ते सुद्धा टाळायला मदत होऊ शकेल.